आमचं शेत, कांदे लावले होते. मस्तपैकी कांदे आता काढून झालेत छानपैकी. वाव, दाखवते मी. हे सगळे जे भुसा दिसतोय ना, काहीतरी घास म्हणतात पिवळ्या कलरचा, ह्याच्यामध्ये सगळे कांदे खाली भरून ठेवलेत. तिथे पलीकडे ऊस, तो जो घास दिसतोय ना घास, ते पलीकडे विहीर आहे आमच्या शेतातले. हा घास अतिशय सुंदर गाईगुरांसाठी लावलेला. वाव, संध्याकाळचं अतिशय सुंदर असं वातावरण. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. भरपूर कांदे निघालेत आमच्या शेतामध्ये खूप छान पद्धतीने. तर इथे असे कांदे ह्याच्यामध्ये ना <clears throat> घसा बसलाय माझा. अशा पद्धतीचे कांदे आपण स्टोअर करून ठेवतो. घास आहे हे जे ठेवलं आहे ना घास, ते सगळे असे ह्याच्यामध्ये सगळं, हां ह्याच्यामध्ये असे कांदे आहेत ना, आठ एक दिवस, आठ दहा दिवस आहे ना <clears throat> कांदे सुकवण्यासाठी असे स्टोअर करून ठेवतो. वाव, किती सुंदर कांदा आहे ना, मस्त. हे आमच्या शेतातले कांदे, अत्यंत अभिमान वाटतो. वा, बघा किती सुंदर सुंदर कांदे, किती छान छान. ढेकूळ माती, माती याच्यामध्ये काळी माती आहे. खूप भाग्यवान आहोत आम्ही रिअली. आमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने आम्हाला ही जमीन लाभली, त्याच्यातून हे पीक निघालं. अतिशय सुंदर असे कांदे. वा, <clears throat> घसा बसला माझा, त्यामुळे थोडासा आवाज प्रॉब्लेम होतोय. सगळे असे ढिगांमध्ये सगळीकडे असे ढीग लावून ठेवलेत ना, त्यात सगळे कांदे आहेत. आता आठ दहा दिवस इथे कांदे असे सेफली व्यवस्थित इथे स्टोअर करून ठेवणार. इथे ह्याच्या खाली सेफमध्ये सुकणार आणि त्याच्यानंतर मग स्टोअर करून ठेवणार आणि विकण्यासाठी काढणार त्यानंतर. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर असे कांदे झालेले आहेत आपल्या शेतामध्ये. अवकाळी पाऊस येणार म्हणून <clears throat> हवामान खात्याने सांगितलं होतं, त्यामुळे जरा लवकरात लवकर काढून घेतले, उगाच पिकांचं नुकसान नको व्हायला म्हणून. जे आमचे मजूर आहेत त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली हे संपूर्ण कांदे वगैरे करण्यासाठी. त्यांचे पण खूप आभार रिअली, की त्यांच्या मेहनतीने आज एवढं सगळं छान पद्धतीने पिकाचं सुद्धा उत्पादन आलं. Thank you so much.